हॅलो एव्हरीवन, Priyanka's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चमचमीत अशी भरलेली शिमला मिरची बनवूया. सगळ्यात आधी सगळ्या शिमला मिरच्या घेऊन त्यांचं देठ काढून त्यांना थोडे मीठ व थोडे लिंबू लावून पंधरा ते वीस मिनिट ठेवून द्यावे. नंतर गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये बेसन भाजून ते प्लेटमध्ये काढून थोडी हळद व चवीनुसार मीठ टाकावे. आता आपण त्या बेसनवर टाकण्यासाठी तडका तयार करूया. एक छोटी कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून ते तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग व पांढरी तीळ टाकून गॅस बंद करावा व ते तेल थोडं थंड झाल्यानंतर चवीनुसार लाल तिखट टाकून तो तडका भाजलेल्या बेसनावर टाकून मिक्स करून घ्यावे. त्यानंतर थोडी कापलेली कोथिंबीर टाकावी. नंतर मिक्स करून तो मसाला शिमला मिरचीमध्ये भरावा व नंतर गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून भरलेली शिमला मिरची शिजायला टाकून झाकण ठेवावे. मिरची शिजल्यानंतर थोडा शिल्लक राहिलेला मसाला वरून टाकावा व झाकण ठेवावे. एक ते दोन मिनिट झाल्यानंतर थोडासा पाण्याचा शिपका मारावा व दोन मिनिट नंतर गॅस बंद करावा. अशा प्रकारे चमचमीत अशी भरलेली शिमला मिरची तयार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.